जगात भारी आम्ही कोल्हापुरी अशी ओळख असणाऱ्या कोल्हापुरात नेहमीच काहीतरी हटके पाहायला मिळतं. आता हेच बघा ना, कोल्हापूरच्या मडिलगे बुद्रुक गावातील चव्हाण बंधूंनी चक्क खिशात मावणारी कोल्हापुरी चप्पल बनवली आहे. तोच दर्जा, तोच रुबाब आणि 20 ग्रॅम वजन असलेल्या या चपलेला आता देश नव्हे तर परदेशातही चांगली मागणी वाढत आहे. त्यामुळे कोल्हापुरी चपलेचा नवा ट्रेडमार्क कोल्हापुरात निर्माण झाल्याचं समोर आलंय. जशी कोल्हापूरची मिसळ, कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा जगप्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे कोल्हापुरी चप्पलही जगप्रसिद्ध आहे. कोल्हापुरी चपलेचा डंका आता राज्यासह देशाबरोबरच परदेशात वाजत आहे. सुबक कलाकुसर, आकर्षक हस्तकलेच्या माध्यमातून केलेली बांधणी आणि पारंपरिक बाज यामुळे कोल्हापुरी चपलेची महती आता साता समुद्रा पार पोचली आहे. यातच आधुनिक काळाबरोबर कोल्हापुरी चपलेच्या प्रकारातही कारागिरांनी बदल केला आहे. कोल्हापूरच्या भुदरगड तालुक्यातील मडिलगे बुद्रुक गावात बाणाजी आणि धनाजी चव्हाण यांनी वडिलोपार्जित कोल्हापुरी चप्पल बनवण्याचा व्यवसाय पुढे चालवला आहे. यातच त्यांनी आधुनिक कास धरत पॉकेट चप्पल बनवण्यास सुरुवात केली आहे. टूर आणि ट्रॅव्हलिंगसाठी सर्वोत्तम असलेल्या आणि कार टू कार्पेट अशी नवी ओळख निर्माण करणाऱ्या कोल्हापुरी चपलेच्या या नव्या ट्रेंडची चर्चा सध्या कोल्हापुरात जोरदार सुरू झाली आहे. 10,000पासून अगदी 35,000पर्यंत किंमत असलेल्या या पॉकेट साईज कोल्हापुरी चपलेची सध्या सर्वांनाच भुरळ पडली आहे. पाहुयात.
हे असे दोन्ही.
पॉकेट मारून घालून दाखवा.
हा, या तुम्ही ज्यावेळी बाहेरच्या देशात जे देशात वगैरे कोण फिरायला वगैरे जाते ना पर्यटक म्हणून, त्यावेळी
आता परत उघडून दाखवा. थांबा, आता घ्या ते आणि परत उघडा.
टाकली तरी ती सरळ होणार अशी.
वा, हो, असे सर.
आणि काय घातले घातली तर अशी नाजूक नाही, अशी एकदम फार नाजूक नाही. हे बघा, मी आता 9 नंबर पाला आहे बघा. अशी काही फार म्हणजे असं कागदाचा घोडा नाही, तो लाईफ पण आहे त्याला मिळणार असं आहे बघा, असं येणार असं
येणार पण त्याला हातावर शिलाई मारलेली आहे बारीक.
तो रेशमी गोंडा आहे का?
तो रेशमी गोंडा.
हो, रेशमी गोंडा आहे तो, म्हणतात तो रेशमी गोंडा. माझे नाव धनाजी बळवंत चव्हाण, राहणार मडलगे बुद्रुक, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. मी चप्पल व्यवसाय बनवतो. आमच्या कुटुंबातील 4 सदस्य आम्ही चप्पल बनवतो. माझे भाऊ बानाजी बळवंत चव्हाण, माझी मिसेस शोभा धनाजी चव्हाण, भावजय शुभांगी बानाजी चव्हाण. आम्ही चौघे जण चप्पल बनवतोय. माझा वडिलोपार्जित व्यवसाय चप्पल बनवणे आहे. माझे आजोबा, माझे वडील चप्पल बनवत होते. त्यांच्या हाताखाली आम्ही दोघे भाऊ काम शिकलो. त्यानंतर आम्हाला एक युक्ती सुचली की आपण एक पॉकेटचं चप्पल बनवायचं. त्यानुसार आम्ही दोघा भावांनी ते पॉकेटचं चप्पल बनवण्याचा ध्यास घेतला. त्यामध्ये ते आम्ही पॉकेटचं 20 ग्रॅम वजनाचं चप्पल बनवलं. त्यासाठी पॉकेट तयार करून त्याची 20 ग्रॅम चप्पलचं त्याच्यामध्ये बसेल अशा पद्धतीचं मेजर करून आम्ही एक चप्पल बनवलं. त्यासाठी वेण्या घालण्यासाठी आमच्या बायकांचा मोलाचा सहकार्य आहे. तसेच आम्ही दोघेजण भाऊ चप्पल बनवतो. लेदर त्यासाठी लागणारे चांगल्या जाग्याचं, जनावराच्या पाठीच्या जाग्याचं भरीव असं चांगल्या पद्धतीच्या क्वालिटीचं टिकणारं चप्पलसाठी लेदर वापरलं आम्ही आणि पॉकेटचं चप्पल बनवलं. त्यासाठी आम्हाला लोकांच्याकडून भरपूर अशा हे आल्या की चप्पल चांगलं छान झाले, उत्कृष्ट, लोकांच्या कमेंट्स आल्या. त्यानुसार आम्हाला धंद्यामध्ये कोल्हापुरी, कापशी, भुईवादी, लेडीज, आमदार कापशी हे चप्पल आम्ही बनवली आणि त्यानुसार वेगवेगळ्या क्वालिटीनुसार आधुनिक, त्यामध्ये पहिल्या जुन्या चप्पलपेक्षा आम्ही आधुनिक कामात जरा नवीन काय ती करायचे योजना सुचल्यापासून आम्ही चप्पला उत्कृष्ट दर्जाची बनवू लागलो, भावाभाऊ दोघेजण.
माझे नाव बानाजी बळवंत चव्हाण. आम्ही गेले 30 वर्षे या धंद्यामध्ये चर्मकाचा व्यवसाय करतोय. या धंद्यामध्ये आम्हाला चांगल्या लोकांचा रिस्पॉन्स असल्यामुळे आम्हाला एक कल्पना सुचली की आता आपण ग्राहकांसाठी आणि काहीतरी नवीन द्यायचं आणि त्यासाठी आम्ही 20 ग्रॅमची चप्पल बनवण्याचा ध्यास घेतला आणि ती 20 ग्रॅमची चप्पल तयार केली आणि लोकांच्या पसंतीच उतरली ती चप्पल आणि त्याच्यासाठी मागणी पण आता यायला लागलेली आहे थोडी थोडी. आता बघू मग त्याच्यानंतर काय थोडंसं येईल. आता आमच्याकडे आणि परत नवीन काहीतरी करायसाठी आम्ही आमचा अजून ध्यास आहे.
कापशी, कोल्हापुरी.
आम्ही काय आम्ही पूर्वीपास चप्पल बनवतो, कोल्हापुरी कापशी, आमदार कापशी, त्याच्यानंतर लेडीज अशी चप्पल नवीन नवीन बनवतो. आता सुद्धा आधुनिक या युगामध्ये या लोकांच्यासाठी काहीतरी वेगळं करायचं असा अजून पण आमच्याकडे डोक्यामध्ये काहीतरी कल्पना सुचत आहे. तर ह्या चपलाची मागणी आता वाढतच चालली आहे. तरी पण ह्या धंद्यासाठी ज्या उतरत्या कळा लागलेल्या आहेत की त्या मार्केटिंगच्या बाहेरच्या ह्याच्या बाजारीकरणामुळे आणि आता आमच्याकडे जी ती चप्पल आहे ती हाताने बनवली जाते पूर्ण.
बाजार.
ह्याला मशीन नाही, सुलोचन नाही, काय नाही, हाताने बनवली जाणारी चप्पल आहे आणि ह्याला मागणी पण आता चांगली आहे. आणि पूर्वीपासून आमच्याकडे ग्राहकांचा कल बघण्याचा चांगला आहे आणि आम्ही ग्राहकांना आतापर्यंत दर्जेदार उत्कृष्ट अशी चप्पल दिलेली आहे.